आपण महिलांनी लक्षामध्ये घ्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न
हे दृश्य आहे अजित पवार यांच्या जाहीर सभेचं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नागरिकांशी संवाद साधण्यासाठी जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. दिंडोरीपासून यात्रेचा आरंभ झाला. यावेळी अजित पवार यांच्यासह खासदार सुनील तटकरे, आमदार छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि अन्य पदाधिकारी सहभागी झाले. यात्रेत शासकीय वाहनांसह अन्य 200हून अधिक वाहनांचा ताफा आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं राज्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत. या यात्रेची सुरुवात आज नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून झाली. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मात्र या सभेचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवार आपल्या भाषणात महिलांना लाडकी बहीण योजनेबद्दल सांगताना दिसतायत. मात्र अनेक खुर्च्या रिकाम्या असून अनेक महिला अजित पवार यांचं भाषण सुरू असतानाच सभा सोडून निघून जात असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
केला. दादाचा वाद आहे, ही गोष्ट देखील आपण महिलांनी लक्षामध्ये घ्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागासवर्गीयांना सांगितलं संविधान बदलणार आहे ते, त्यांना सांगितलं की आरक्षण जाणार आहे, त्यांना सांगितलं की आता तुम्हाला तुमचं काही खरं नाही.
आता यावरून ही गर्दी पाहता लाडकी बहीण योजनेचा राजकीय फायदा करून घेण्याचा डाव महिलांनी हाणून पाडला असंच म्हणावं लागेल, असं म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निशाणा साधण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news 24.